तू फोन केलं काय म्हणले होते नेमकं? येतो म्हणले होते ना?
काय माहिती, असंच म्हणत होते, टाळाटाळ करत होते, पण मला असं वाटतंय मधून आतमधून मन सांगतंय माझं की येतील ते, नक्की येतील.
हो किती झालं ना, मी तर त्यांचा स्वभाव गरम आहे म्हणून तर मी म्हणलं घरी नाही येऊ शकत मी. तू म्हणशील तिथं बाकी भेटायला तयार आहे. सगळेच गरम आहेत.
पण 6 महिने झालेत आज,
आपण 6 महिने झाले ते असू दे ना, आता झालंय नाही काय ते बदलणार आहे काही?
मला खूप आठवण येते त्यांची. खरंच येतील ना ते?
बघून वाट बघून आता थांब, आलेत बघतो,
आणि नाही आले तर?
येतील ना.
मंदिराच्या त्या साईडला आम्ही तुमची वाट बघत बसलोय,
आई पप्पा
तुम्ही इकडे बसलाय.
कसे आहेत?
का बोलवलंय
मला भेटायचं होतं तुम्हाला.
का?
आई
ए इकडे
राहू देवा, आता किती दिवस झाले,
थोबाड फोडील इथंच.
खूप दिवस झाले लग्नाला, आता तरी माफ करा त्यांना.
फाशी घेणार तर जीव दे तिकडे, लय पुळका येतोय तर.
पाहुण्यांकडे बघा, लेकराकडे बघा,
अहो घ्या ना समजून आता काय.
पाहुण्यांकडे बघितलंय म्हणूनच जिवंत ठेवली आतापर्यंत, कळलं का?
जरा थोडं शांत घ्या जरा.
तू मधी बोलत जाऊ नको. तुला काय तुझं तोंड घालायचं ना ते तिकडं चुलीत घालत जा.
आईची माया तुम्हाला काय कळणार आहे?
आईला उलट्या हाताच्या हल्ल्यावर कळन का तिला? तोंड बंद ठेव इथं, नाही तर निघ घरी चल. अजिबात थांबव इथं.
पप्पा तुम्ही आईला का ओरडताय?
आपण मोठा झेंडा लावलाय ना म्हणून वराडतोय, कळलं का? हे ते बाकीचं सोड, मला नाही बोलायचं. कशाला बोलावलं इथं बोला.
पप्पा बसून बोलूया का आपण थोडंसं?
बसा बसा.
अरे बसायचं नाही, माझी यायची पण इच्छा नव्हती इथं.
2 मिनिटं बसा.
असं काय म्हणते पोरगी, ऐकून तर घ्यावं जरा. लई सारखं डोकं गरम गरम नाही करावं. काय म्हणती बाळा,
तू आहे ना जरा तोंड बंद ठेवा, मी खरंच वाजवीन तुला इथंच.
काय म्हणतात बघा पाहुणे, काय म्हणतात बघा.
हा,
पप्पा आता तरी माफ करा ना आम्हाला. 6 महिने होऊन गेले तो, तुम्ही मला एकदा पण भेटायला आला नाही, एक फोन सुद्धा नाही करा वाटला तुम्हाला. मी कशी राहते, मी काय करते, तुम्हाला काहीच वाटलं नाही त्याबद्दल.
22 वर्ष झाली मी तुला सांभाळली. 6 महिने झाले तू याला ओळखती. 22 वर्ष ज्या बापाने सांभाळली त्याला तू 6 महिन्याच्या ओळखीसाठी सोडून गेली. तुला काय नाही वाटलं?
एक क्षणभर सुद्धा विचार नाही केला तू? बापाला लोक काय म्हणतील, बापाचे काय हाल होत्यान, आपल्या भावाला कोण पोरगी देईन का? केला का विचार? बरं बाप आहे का दुश्मन आहे मी? हिचं वाईट करणार होतो मी? बेवड्याला देणार होतो, पेताड खाताडाला देणार होतो का नालायक माणसाला देणार होतो?
पण हे पण चांगलेच आहे ना, चांगला बिझनेस आहे त्यांचा, शेती आहे, माझ्यावर खूप प्रेम करतात.
हे सांगायला बोलावले का तुम्हाला इथे?
तुम्ही ऐकून घ्या ना, ती रोज नाव घेते तुमचे, अंगा कांदा खेळले म्हणते, समजतंय तिला पण.
तुम्ही शक्यतो मध्ये बोलूच नका बरं का. काय विषय आमच्या बापलेकीचा आहे आणि तुम्हाला तर आधीच सांगितलंय मी, तुमचा नामचा काय संबंध नाहीये.
असा कसा संबंध नाहीये, जावाई तुमचे ते आता.
कळन?
तुम्ही किती म्हणलं तरी नातं तुटतं का? हा, कोणी मला तुम्हाला बाबा म्हणल्याशिवाय कसं सांगू तुम्हाला मी?
हे बघ पुरी,
का तुम्हाला 6 महिन्यामध्ये कधीच वाटलं नाही की मला भेटावं? वाटलं ना? मला माहिती आहे माझ्या पप्पांचा माझ्यावर किती जीव आहे. प्रत्येक रात्रभर ते रडत बसले असतील, प्रत्येक रात्री त्यांना वाटलं असेल की मला भेटावं, मला बोलावं. पण तुमचा ते इगो, तुमचा ते समाज, ते 4 लोक तुम्हाला बांधून ठेवत असतील, हो ना?
त्यांना ऐक ना, काय त्यांनी जर मन कठोर केलं असेल ना तर त्यांचं मन हळू आहे, पण त्यांना आता काहीतरी अडचणी असतील म्हणून ते तसं करतायत.
हे बघ, जे काय वाईट वक्त बोलायचं होतं मी बोललो. तुला खरं सांगू का, तुला जे करायचं तू केलंय, पण मला पण काही बंधन आहेत. मला विचारणारी चार माणसं आहे, गावकी आहे, बावकी आहे, चुलते आहेत, आज आहेत, मला त्यांना उत्तर देता नाही यायची.
तू गेली तुझ्या संसारात तू रमली, पण पाठीमागं काय झालं विचारलं का पाहुणे तुम्ही तरी एकदा येऊन पाहिलं का काय आमचा हाल झाला असेल, काय समाज म्हटला असेल, काय भावकी बोलली असेल.
आई, आमचा हाल नाही झाला तुमच्या सगळ्यांशिवाय आमचं काहीच नाही झालं. आम्हाला काहीच वाटलं नसेल, काहीच त्रास झाला नसेल, आम्ही तुमची आठवण सुद्धा नसेल काढली असं वाटतं का? केली तुमच्या लाडक्या लेकीने चूक, तुम्ही तेवढी पदरात नाही घेऊ शकला.
मग आम्ही तिला वाटत होतं का मला वाटत होतं की आमचं लग्न असं पळून जाऊन व्हावा असं वाटत होतं ना. आम्हाला पण वाटत होतं चार चौघात लग्न व्हावं, माणसं असावं लग्नाला, हळद आमची हळद व्हावं, आमचं साखरपुडा व्हावं. काय अडचणी असतात, तुम्ही स्थळ आणत गेले, आम्हाला लग्न करावं लागलं पर्याय नसल्यामुळं. आमचं एकामेकात मन रमलं म्हणून आम्ही लग्न केलं.
अहो पाहुणं, तुमचा झाला खेळ. 4 दिवस झालं घरात आमच्या चूल नाही पेटली, माहितीये तुम्हाला? म्हातारी जेवली नाही आमची, गाईला आली होती, लोक म्हणली त्या पोरीपायी म्हातारीचा जीव जातोय काय, हे माहितीये का तुम्हाला?
तुला आजीची आठवण नाही आली, तुला भावाची आठवण नाही आली, तुम्हाला
आली ना मला.
आठवण आली, आम्ही दारात आलो होतो, आम्हाला तुम्ही लाकडं उचलले काय, कसं काय करणार?
वाटलं नाही यांना घेऊन यावं म्हणून?
मी म्हटलं ओ भेटायचंय फोन कर.
अहो पण राग असतो थोडासा, हे रागीट आहेत सगळ्यांना माहिती आहे.
ते बाकी सोडा सगळं. तुम्हाला परत एकदा सांगतोय, आम्हाला तुमच्याशी काही संबंध ठेवता यायचं नाही.
असं नका ना म्हणू बाबा, प्लीज, मी तुझ्या पाया पडते. झाले ना आता, होऊन गेलं जे झालं ते झालं ना, आता बदलणार आहे का काही?
हे बघ, तुला आधी सांगितलं,
काय करू मी, मला सांगा.
तू बापाला विसरून जा. तुझ्यासाठी बाप मेलाय आणि बापासाठी तू मेली. मी नाही लोकांची बंधनं तोडू शकत. मला विचारणारे लोक आहेत गावात, मला गावात मान इज्जत आहे.
आम्हाला भावकीत राहायचंय, लोकांच्यात यायचंय जायचंय.
आई, तू तरी समजून घे ना मला. चुकले मी, चुकले, आम्ही चुकलो.
मारून घेऊ नको, मारून घेऊ नको प्लीज.
मारून घेऊ नको स्वतःला.
मग माफ करा ना आम्हाला.
तुला काय वाटतं, आम्हाला वाटत नाही का?
माझी शेवटची आणि पहिली चूक समजून माफ करा.
सांगा तुम्ही तिला, का नाही आपलं.
हे बघ पुरी, तुला असं वाटतंय का हा बाप तुझ्याशी बोलणार नाही? अगं एक वेळ तुझा भाऊ तुला फोन करणार नाही, तुझा कोण चुलता काका तुला भेटायला येणार नाही, कोण पाहुणा येणार नाही, पण हा बाप तुला भेटल्याशिवाय राहणार नाही.
मग का नाही भेटत आहे? करा ना आम्हाला ऍक्सेप्ट.
अगं मला पण अडचणी आहेत काही, मला समाजाला तोंड द्यायचंय, लोकांना, भावांना, भावकीला, त्यांना सगळ्यांना मला तोंड द्यायला लागते. नाही भेटू शकत मी तुला.
समजलाय तुमचा प्रॉब्लेम मला. त्यांचं म्हणणं समजलंय का तुला की त्यांच्या तू आपण पळून लग्न गेलंय म्हणून त्यांच्यात सगळ्या भावकीत त्यांना नावं ठेवत असतील, नातेवाईक नावं ठेवत असतील, पण आम्हाला ऍटलिस्ट तुम्ही लांबून बघत जा, बोलत तरी जा.
तुझी आजी घरात पडली, कुणी येईना बघायला.
काय झालं आजीला?
आजारी आहे किती, तू बघायला आली?
मी येऊ?
अजिबात येऊ नको तिथं.
येऊ द्या ना मला, आजीला बघू द्या ना एकदा.
अगं तुझं नाव काढलं तरी लोक आम्हाला शेण घालतात ते तोंडात.
जाऊ दे, द्या सोडून हो का, आम्हाला लांबून जरी भेटत राहिले ना तरी चालेल.
तुझ्या भावाचं लग्न राहिलंय पाहुणे, बघताय मुलगी?
बघन ना,
ते बाकीचं जाऊ द्या, पण परत अजून काही दिवस तरी तुम्ही आम्हाला फोन करू नका आणि भेटू नका.
मला एकदा आजीला भेटू द्या ना.
आजीला तुला अजिबात भेटायचं नाही.
एक काम करू, फोन लावून द्या एकदा, विषय संपून द्या आता. आम्ही तुम्ही पण जा.
बरं मी काय म्हणते आता,
थांबा ना थोडा वेळ.
तुम्ही जरा राग थांबवा, जरा थोडं शांत व्हा. तुम्ही पण थोडं शांत व्हा पाहुणे, जरा त्याची काळजी घ्या. आणि थोडं हे म्हणतात तसं जरा खरंच शांत व्हा जरा. आता लगेच घाई करू नका येण्याची आणि आम्हाला भेटण्याची आणि फोन करण्याची. वातावरण अजून खूप गढूळ आहे, आम्हाला अजून नाही समाज ऍक्सेप्ट करत, पकडत नाही ते आम्हाला समाज अजून आम्हालाच माहिती आहे आमच्या काय अडचणी आहेत त्या.
आई,
काळजी घे पुरी. तुझा आता निरोप घेताना जाऊ का येऊ ती बी कळना मला.
आई, मला खरंच जमलं तर माफ करा तुम्ही दोघं पण. बाबा.
पाहुणे काळजी घ्या.
हो.